मला वाटतं पवार साहेबांनी साखर कारखानदारीचा जो काही अभ्यास आहे तो कोळून प्यालेला आहे. मुळामध्ये शेतकऱ्यांच्या कपाती आता पर टनाला जवळजवळ सत्तावीस साडे सत्तावीस रुपये होते. पवार साहेबांच्या काळापासूनच होत आहे. मुख्यमंत्र्यांनी काय सांगितलं की कारखानदारांनी पर टनाला आपल्या नफ्यातला भाग द्यावा. बरं, यांना नफा होत नाही का? मग तुम्ही एका बाजूला थक हमी घेता, दुसऱ्या बाजूला अनुदानं घेता. गेली अनेक वर्ष तुम्ही हा व्यवसाय उभा चालवत आहे आणि तो व्यवसाय म्हणजे तुम्ही पंचवीस किलोमीटरच्या अंतराच्या बाहेर दुसऱ्यांना कारखाना काढावा म्हणजे तुम्ही संरक्षण घेता. गोपीचंद पडळकर जे म्हणले तसं तुम्ही थक हमीला दहा दहा हजार रुपये कोटी कर्ज घेता, दारू काढायला कारखान्याचे लायसन घेता, त्याला कर्ज घेता. मग तुमच्याकडे जर पैसे नाहीत तर मग निवडणुकीला पैसे कुठून येतात? जिल्हा परिषदला पैसे कुठून येतात? वर्षातनं एक दोन मेळावा घेता तुम्ही आणि मंत्र्यांना बोलवता. ते काय तुम्ही शेतात गांजा लावलाय, त्या गांजाचे पैसे आहेत तुमच्याकडं? अरे हे सगळे कारखानदार हे खऱ्या अर्थानं शेतकऱ्याच्या ऊसाच्या फडात सोडलेले सांड आहेत आणि या सांडांना खऱ्या अर्थानं शेतकऱ्याच्या आडोशानं राजकारण करायचं आहे का? तर मुख्यमंत्री.